मराठ्यांनी vasai प्रांतातील पोर्तुगीजांची अनेक ठाणे जिंकून घेतली होती. साष्टीतील वेसावे आणि वांद्रे ही 2 ठाणी मराठ्यांना हस्तगत करता आली नव्हती. याशिवाय धारावीला वसवलेले ठाणेही पोर्तुगीजांनी उधळून लावले होते.
मोहिमेच्या पहिल्या दिवसापासून वसईला वेढा पडला होता, पण अजून वसईचा एक बुरुज किंवा त्या बुरुजातील एक दगडसुद्धा पडला नव्हता. धारावीचे ठाणेही मराठ्यांच्या हातून गेले होते. त्यामुळे वसईसाठी समुद्रातून येणाऱ्या रसदीचा मार्ग आता मोकळा झाला होता. याशिवाय जर फिरंग्यांना साष्टी परत घ्यायची असेल तर ती खाडीतून मुक्तपणे संचार करत ते पुन्हा जिंकू शकत होते.
उत्तर कोकणात आता पावसाला सुरुवात झाली होती. पावसाळ्याच्या काळात कोणत्याही युद्धात सैन्याच्या हालचाली मंदावतात, पण मराठ्यांनी याच गोष्टीचा फायदा घेत वसईच्या किल्ल्यावरती आक्रमण करण्याचे ठरवले. भर पावसात किल्ल्याच्या तटावरती शिड्या लावून किल्ल्यात शिरण्याचा डाव मराठ्यांनी आखला.
9 जून 1737 पहाटेच्या सुमारास रेस मागोस आणि सेंट गोन्झाल्विस या वसईच्या 2 बुरुजांमध्ये जो तट आहे त्या तटावरती मराठ्यांनी शिड्या लावून हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हा हल्ला पोर्तुगीजांनी परतवून लावला. या हल्ल्यात मराठ्यांची पुष्कळशी लोकं मारली गेली.
पोर्तुगीजांनी या हल्ल्यानंतर मराठ्यांच्या 32 शिड्या काबीज केल्या. वसईवरती केलेला मराठ्यांचा पहिला हल्ला फसला होता, तरी सर्व maratha सरदारांनी या किल्ल्यावरती दुसऱ्यांदा आक्रमण करण्याचे ठरवले.
28 जून रोजी 4000 मराठे वसईच्या किल्ल्याच्या तटावरती शिड्या लावून किल्ल्याच्या आत प्रवेश करण्याचा प्रयत्न करू लागले.
हे दिवस पावसाचे असल्याने या शिड्या जमिनीत रुतल्या, त्यामुळे मराठ्यांना या किल्ल्याच्या तटावरती चढता आले नाही.
मराठ्यांचा दुसरा डावही फसला होता. याशिवाय शत्रूही सावध होता.
त्याने वरतून आगीचा जबरदस्त मारा केला. या माऱ्यामुळे अनेक मराठे दगावले आणि मराठ्यांना माघार घ्यावी लागली.
या लढाईत पोर्तुगीजांचा एकही सैनिक मारला गेला नाही असे पोर्तुगीज इतिहासकार सांगतात. परंतु या लढाईनंतर मराठ्यांचे 33 मुर्दे पोर्तुगीजांना वसईच्या तळावरती सापडले. याउलट मराठ्यांनी कितीतरी मुर्दे काढून नेले असतील. वसईवर केलेला पहिला हल्ला फसला होता, दुसरा हल्लाही फसला होता, पण तरीही मराठ्यांना तिसऱ्यांदा हल्ला करून ही वसई जिंकायची होती. वसई जर जिंकायची असेल तर ती या पावसाळ्यातच आपण जिंकू शकतो असे मराठ्यांना वाटत होतं.
या हल्ल्याकरता लागणाऱ्या मदतीसाठी आणि सल्ल्यासाठी पुण्याला पत्र लिहिले गेले. पेशव्यांनीही या हल्ल्यासाठी संमती दिली आणि वसईचा सोक्षमोक्ष कायमचा लागावा म्हणून बाजी भीमराव रेठरेकर या आपल्या शूर सरदाराला वसईला पाठवण्यात आले.
बाजी भीमराव रेठरेकर हा 2 सप्टेंबरला वसईत येऊन पोहोचला.
4 सप्टेंबरच्या रात्री 8 वाजता 3000 मराठ्यांनी 45 शिड्या घेऊन वसईच्या किल्ल्याकडे कूच केला. जिथे मिळेल तिथे शिड्या लावून वसईच्या किल्ल्यात शिरण्याचा डाव मराठ्यांनी आखला.
याआधी केलेल्या दोन्ही हल्ल्यात मराठे चांगलेच भाजून निघाले होते. ज्यावेळी हे फिरंगी आपल्या मराठा सैन्यावरती आग ओततील त्यावेळी ते परत फिरून पळू नये यासाठी बाजी भीमराव रेठरेकर यांनी सैन्याच्या मागे 3000 माणसांची एक फौज उभी केली आणि तिला आदेश दिले की जो कोणी माणूस मागे फिरेल त्याची कत्तल करून टाका. पुढे गेलेल्या फौजेपुढे आता कोणताही पर्याय नव्हता. त्यांना एकतर वसई घ्यायची होती किंवा मरण पत्करायचं होतं. या हल्ल्याची बातमी पोर्तुगीजांना आधीच लागली होती, त्यामुळे ते पूर्ण तयारी करून मराठ्यांची वाट बघत बसले होते.
maratha फौजेने वसईच्या तटबंदीवरती शिड्या लावून किल्ल्याच्या आत प्रवेश करण्याचे प्रयत्न सुरू केले आणि याच वेळी पोर्तुगीजांच्या तोफा आणि बंदुका आग ओकू लागल्या.
तटावरती शिड्या लागताच वरतून पोर्तुगीजांनी उडत्या हत्यारांचा मोठा मारा सुरू केला. या माऱ्यात मराठ्यांची माणसं पटापट मरू लागली. या हल्ल्यात बाजी भीमराव रेठरेकर याच्या हाताला फट्ट्याचा खिळा लागून तो जखमी झाला. या हल्ल्यात मराठ्यांची 300 ते 400 माणसं मारली गेली, शिवाय 300 ते 400 माणसं जखमी झाली. शत्रूने मराठ्यांच्या सर्व शिड्या लोटून दिल्या. शेवटी नामोहरण होऊन मराठे परतले. या हल्ल्यानंतर फिरंग्यांना वसईच्या तळावरती अनेक शिड्या सापडल्या. त्यांना मराठ्यांची 115 प्रेतं सापडली. याउलट फिरंग्यांचे फक्त 15 माणसं दगावली होती. या हल्ल्यात पोर्तुगीजांचा खासा पेद्रो the मेलो हाही जखमी झाला होता.
या काळात गोव्याला पोर्तुगालवरून 2 जहाजे भरून कुमक आली होती. ही कुमक आल्यानंतर पोर्तुगीजांचे मनोबलही वाढले. आता या फिरंग्यात 2 गट पडले. त्यातील एका गटाचे असे म्हणणे होते की उत्तर फिरंगणात असलेला केळवे, माहीम, तारापूर, अशेरी, डहाणू हे छोटी मोठी ठाणी आपण सोडून द्यावीत आणि फक्त वसई, चौल आणि दीव दमन ही मोठी ठाणी शेवटपर्यंत नेताने लढवावीत. तर दुसऱ्या गटाचं असं म्हणणं होतं की छोटी मोठी ठाणी जर आपण शेवटपर्यंत लढवली तर मराठ्यांचं मनोबल खचेल आणि ते माघार घेतील. पण खुद्द व्हॉइसओव्हरच्या मनात तर तिसरेच काही चालले होते. त्याने आपलं लक्ष हे बाजीरावाच्या निजामस्वारीवरती लावले होते. बाजीरावांनी निजामस्वारीवरती जाण्यासाठी वसईला पाठवलेली फौज आणि कुमक ही बोलवून घेतली होती. शिवाय आत्ता आपल्याला पोर्तुगलहून एक मोठी कुमकही आली आहे आणि हीच कुमक आपण वसईच्या दिशेने पाठवून देऊ आणि ठाण्यापासून सर्व हरलेले किल्ले पुन्हा मराठ्यांकडून हिसकावून घेऊ. आता या खलबतानंतर असा निष्कर्ष निघाला की उत्तर फिरंगणाचं संपूर्ण कंट्रोल हे कडदींच्या हाती सोपवावे. फक्त गोव्याच्या रक्षणापुरती सैन्य ठेवून बाकीचे सैन्य, पैसा आणि दारुगोळा लागेल त्या प्रमाणात वसईला पाठवावा. याचप्रमाणे ऑक्टोबरच्या सुरुवातीला 1 लाख झेरोफिन्स, 7,000 तांदळाच्या पोती आणि पुष्कळसा दारुगोळा चौल, कारंजा आणि वसई या ठाण्यांवरती पोहोचवण्यात आला.
यानंतर दुसऱ्या जहाजात 800 शिपाई पाठवण्यात आले. त्यानंतर एका जहाजात 200 गोरे शिपाई आणि 3 लाख झेरोफिन्स एवढ्या किमतीची दारू वसईसाठी रवाना करण्यात आली.
या वसईच्या मोहिमेचा निकाल आता लांबत चालला होता. अप्पांची तब्येतही बिघडली. अप्पांना पुण्याला परत जावे लागले. हा काळ मराठ्यांच्या उत्तरेकडील मोहिमांसाठी महत्त्वाचा काळ होता. यात नादिरशाची मोहीम होती, भोपाळची मोहीम होती, मावळ्याची मोहीम होती. या मोहिमेसाठी वसईवर पाठवलेली कुमक ही बोलवून घेण्यात आली होती.
आत्तापर्यंत वसई ही पोर्तुगीजांकडून कडदीन आणि पेद्रू the मेलो हे दोघे लढवत होते. कडदीनने गोव्याच्या व्हॉइसरॉयकडून पैशाची मदत मागवण्याचा सपाटा सुरू केला. गोव्यावरून येणाऱ्या रसदीला होणारा उशीर यामुळे कडदीन कंटाळला. त्याचा आणि गोव्याच्या व्हॉइसरॉयचा या गोष्टीवरून वाद सुरू झाला. शेवटी कडदीनने 23 मार्च 1738 रोजी आपला राजीनामा दिला. याचा राजीनामा मंजूर करून त्याच्या जागी पेद्रू द मेलोची नेमणूक करण्यात आली. ही गोष्टही मराठ्यांना कळली.
या पेद्रो the मेलोने आल्यापासून मराठ्यांना सळो का पळो करून सोडलं होतं. मराठ्यांनी पालघर प्रांतातील केळवे, माहीम, शिरगाव, तारापूर, अशेरी अशा अनेक किल्ल्यांभोवती टाकलेले वेढे या पेद्रो the मेलोनेच उधळून लावले होते. आता हा एकटाच वसई लढवत होता. पण या पोर्तुगीजांचं दुर्दैव म्हणा की हा पेद्रो the मेलो ठाण्याच्या किल्ल्याची रेकी करत असताना मराठ्यांनी डागलेला एक तोफगोळा त्याच्या गलबतात पडला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. कडदिन आणि पेद्रो the मेलो ही दोन माणसं पोर्तुगीजांनी गमावली आणि वसईच्या पराभवाला सुरुवात झाली.
शेवटी 1739 हे साल उजाडले. बाजीराव पेशवेही उत्तरेकडच्या सर्व मोहिमा जिंकून पुण्याला परत आले. वसईच्या मोहिमेचा आता पुन्हा विचार सुरू झाला. आपण उत्तर भारत जिंकू शकतो, दक्षिण दिग्विजय करू शकतो, परंतु जोपर्यंत या पोर्तुगीजांना आपल्या किनारपट्टीवरून हुचकावून लावत नाही तोपर्यंत धर्मकार्य होणे नाही असे बाजीराव पेशव्यांना वाटले. आता चिमाजी अप्पा हे पुन्हा मैदानात उतरले. या मोहिमेची सूत्रे हे स्वतः बाजीराव पेशवे आखत होते. त्यांनी चिमाजी अप्पांबरोबर आपल्या सैन्यातील मोठी रत्न दिली. मल्हारराव होळकर, रानोजी शिंदे, बाजी भीमराव रेठरेकर, चिमणाजी रेठरेकर या सर्व लोकांनी भारतभर आपल्या शौर्याने अनेक युद्ध गाजवली होती.
वाटेत त्यांनी वज्रेश्वरी येथे वज्रेश्वरी देवीच्या मंदिराला भेट दिली. माझी वसई परिक्षेत्रातील नियोजित मोहीम यशस्वी झाली तर आई वज्रेश्वरी मी तुझे मंदिर उभारीन असा नवस चिमाजी अप्पांनी येथे केला.
वसईवर केलेले 3 हल्ले पोर्तुगीजांनी मोडून पाडले होते. शिवाय आता या पोर्तुगीजांना गोव्यावरून मोठी कुमकही आली होती हे मराठ्यांना माहीत होतं. त्यामुळे मराठ्यांनी आपला मोर्चा उत्तरेकडे वळवला.
हे जे किल्ले आहेत ते पहिल्याच हल्ल्यात मराठ्यांकडे आले असे कधी झाले नाही. ज्याप्रमाणे वसईवरती मराठे वारंवार चढाई करत होते त्याचप्रमाणे या सर्व किल्ल्यांवरती मराठे हल्ले करत होते, पण ते लगेच हाती लागत नव्हते.
हाच इतिहास आणि हे किल्ले जाणून घेण्यासाठी आम्ही आमची स्वारी पालघरकडे वळवली.
14व्या शतकात गुजरातच्या सुलतानाच्या ताब्यात हा गड गेला. इसवी सन 1534मध्ये पोर्तुगीजांनी हा गड जिंकून घेतला. त्याची डागडुजी करून त्यास मजबूती आणली. छत्रपती संभाजी महाराजांनी इसवी सन 1684मध्ये या माहीमच्या किल्ल्यावरती हल्ला केला होता. पण वेढा टाकून बसण्याइतका वेळ मराठ्यांकडे नसल्यामुळे हा किल्ला ताब्यात आला नाही.
इसवी सन 1737 रोजी मराठ्यांनी या माहीमच्या किल्ल्याला वेढा दिला. यानंतर मराठे आणि पोर्तुगीज यामध्ये मोठं युद्ध झालं. यामध्ये अनेक मराठे मारले गेले. रामचंद्र पंत यांच्या हाताला गोळी लागली. त्यामुळे मराठ्यांनी या लढाईतून माघार घेतली.
9 जानेवारी 1739 रोजी चिमाजी अप्पांच्या नेतृत्वाखाली पिलाजी जाधव आणि शंकराजी पंत यांनी 8000 घोडस्वार, 6000 हशम आणि 12 तोफांच्या साहाय्याने या माहीमच्या किल्ल्याला वेढा दिला. किल्ल्याच्या तटावरती तोफांचा प्रखर मारा करून जिकडे तिकडे भगदाडं पाडली आणि शेवटी 20 जानेवारी रोजी मराठ्यांनी हा माहीमचा किल्ला जिंकून घेतला.
केळवे येथे 2 किल्ले आहेत, केळवे पानकोट आणि केळवे भुईकोट. केळवे पानकोट किंवा केळवे जंजिरा या नावाने ओळखला जाणारा हा किल्ला केळवे गावाच्या दक्षिणेला भर समुद्रात उभा आहे. दांडाखाडी ज्या ठिकाणी समुद्राला येऊन मिळते तिच्या मुखावरती एका खडकावरती हा किल्ला पोर्तुगीजांनी बांधला. जहाजाच्या आकाराचा एक सुंदर पण अपरिचित पानकोट आजही सुस्थितीत उभा आहे. फेब्रुवारी 1739 मध्ये चिमाजी अप्पांनी लिहिलेल्या एका पत्रात या किल्ल्याची नोंद आढळते. केळवे पानकोटाप्रमाणे हा किल्लासुद्धा इतिहासात समुद्रामध्येच होता, पण समुद्र मागे हटल्यामुळे किल्ल्याला भुईकोटाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. काही वर्षापूर्वी हा किल्ला पूर्णपणे वाळूखाली गाडला गेला होता. किल्ले वसई मोहीम यांच्या अंतर्गत या किल्ल्याभोवती वाळू उपसून किल्ल्याचा पहिला मजला मोकळा करण्यात आला आहे. इसवी सन 1739च्या वसई मोहिमेत माहीम किल्ल्यावरील विजयानंतर 10 जानेवारी 1739 रोजी केळवे किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला. पालघर गावापासून 5 किलोमीटरवर शिरगाव हे निसर्गरम्य गाव आहे. या गावात मुख्य रस्त्याला लागूनच शिरगावचा किल्ला अतिशय दिमाखामध्ये उभा आहे. पश्चिमेकडे समुद्र, तिन्ही बाजूला जमीन असलेला हा किल्ला आजही सुस्थितीत आहे. किल्ल्याचे सर्व भाग, उदाहरणार्थ बुरुज, तटबंदी, फांजी, जंग्या, जिने, कोठ्या, हौद इत्यादी एकाच ठिकाणी या शिरगावच्या दुर्गात आपल्याला पाहायला मिळतात. याशिवाय इतर किल्ल्यांवरती न आढळणारे टेहळणीचे मनोरे व रावणमाड नावाचे दुर्मिळ झाड या किल्ल्याचे प्रमुख आकर्षण आहे. शिरगावच्या किल्ल्याच्या मध्यभागी आपल्याला अनेक फांद्या फुटलेले वैशिष्ट्यपूर्ण ताडाचे झाड किंवा रावणमाड पाहायला मिळते. या झाडाच्या प्रत्येक फांदीला 2 फांद्या फुटलेल्या आहेत, त्यामुळे हे ताडाचे झाड एखाद्या डेरेदार वृक्षाप्रमाणे दिसते.
नोव्हेंबर 1737 रोजी मराठ्यांनी या शिरगावच्या किल्ल्याला वेढा घातला. एक महिना झाला तरी हा किल्ला सर होत नव्हता. शेवटी डिसेंबरच्या महिन्यात मराठ्यांनी या किल्ल्यावरून माघार घेतली. 1739च्या जानेवारीच्या सुरुवातीला मराठ्यांनी पुन्हा या किल्ल्याला वेढा दिला आणि यावेळी 22 जानेवारी रोजी मराठ्यांनी हा किल्ला जिंकून घेतला.
याआधी तारापूरचा किल्ला घेण्यासाठी मराठ्यांनी या किल्ल्याला वेढा दिला होता, पण किल्ल्याभोवती मोठे खंदक होते, यामुळे हा किल्ला जिंकून घेणे मराठ्यांना अवघड जात होते.
24 जानेवारी 1739 रोजी चिमाजी अप्पांनी या तारापूरच्या किल्ल्यावरती हल्ला केला. मराठ्यांनी या किल्ल्याच्या बुरुजांखाली 4 सुरुंग पेरले आणि त्याच्या भिंती उडवून दिल्या. त्या पडलेल्या भगदाडातून मराठे आत शिरले. पोर्तुगीजांनीही आतून प्रचंड प्रतिकार केला, पण पोर्तुगीजांचे या हल्ल्यापुढे काही चालू शकले नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची आठवण करून देणारा एक प्रसंग या किल्ल्यात घडला. हे तारापूरचा किल्ला घेत असताना मराठ्यांचा मोहरा बाजी भीमराव रेठरेकर हा पडला. त्यानंतर मराठे मोठ्या त्वेषाने या किल्ल्यावरती तुटून पडले आणि हा किल्ला जिंकून घेतला. गड आला पण सिंह गेला. बाजी भीमराव रेठरेकर हे पेशव्यांचे लहानपणीचे मित्र होते. त्यांची समाधी याच तारापूरच्या किल्ल्यात बांधण्यात आली. त्यांच्या मृत्यूने आप्पासाहेब आणि बाजीराव पेशव्यांना अत्यंत दुःख झाले. त्यांनी रेठरेकर यांच्या आईस सांत्वनास्पर पत्र लिहिले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची आठवण करून देणारी दुसरी गोष्ट या किल्ल्यावरती घडली. तुम्हाला जर महाराजांची आणि कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेची गोष्ट माहीत असेल तर तसाच एक प्रसंग या किल्ल्यावरती तारापूरच्या युद्धात घडला. या युद्धामध्ये तारापूरचा किल्लेदार लुई फॉझेलो हा मारला गेला. त्याच्यानंतर या किल्लेदाराचा कुटुंब कबिला आणि त्याची बायको ही मराठ्यांच्या हाती लागली. या विधवेला जेव्हा आप्पांसमोर आणण्यात आले तेव्हा आप्पांनी या विधवेला अभयदान देत वसईला जाण्याची परवानगी दिली. मराठ्यांच्या भाषेत सांगायचं झालं तर साडी चोळी देऊन तिला सन्मानाने वागवलं आणि तिच्या परिवारासह तिला जहाजावरती जाऊ दिले. एवढेच नाही तर तिच्या मृत्यू पावलेल्या पतीचे अंत्यसंस्कार करण्याची परवानगीही आप्पांनी तिला दिली आणि त्यानंतर तिला आणि तिच्या कुटुंबाला जहाजावरती सुखरूप जाऊ दिले. या दोन गोष्टीवरून आप्पांचे औदार्य किती ते आपल्याला दिसून येते.
तारापूर पडल्यानंतर लगेचच 2 फेब्रुवारीला हरिपंत नावाच्या एका maratha सरदाराने 4000 हशम आणि 500 घोडस्वारांनिशी अशेरीचा किल्ला जिंकून घेतला. येथे नक्की काय झाले याचे पुरावे उपलब्ध नाही, पण किल्ल्यातील लोकांनी लढाई न करताच हा किल्ला मराठ्यांच्या हाती दिला. मराठ्यांनी धारावीला पुन्हा वेढा दिला आणि 6 मार्च 1739 रोजी धारावी पुन्हा पोर्तुगीजांकडून जिंकून घेतली. मराठ्यांनी वेसावे म्हणजे मढचा किल्लाही जिंकून घेतला. साष्टीतील वेसावे हे ठाणे मराठ्यांच्या हाती आले होते, पण वांद्रे मात्र अजूनही मराठ्यांना झुंज देत होते. या युद्धात मराठ्यांना अजून हा किल्ला जिंकता आला नव्हता. मुंबईतून येणाऱ्या इंग्रजांच्या मदतीमुळे हा किल्ला पोर्तुगीज लढवत होते. आता साष्टीत हे शेवटचे ठाणे राहिले होते. हेही ठाणे मराठे जिंकून घेतील एवढं नक्की होतं. मराठ्यांनी जर वांद्रे जिंकले तर मराठे हे मुंबईच्या इंग्रजांच्या उरावर कायमस्वरूपी बसून राहतील. या भीतीने पोर्तुगीजांनीच इंग्रजांच्या मदतीने या किल्ल्याचा काही भाग पाडून टाकला आणि किल्ला रिकामा करून निघून गेले.